लवकर
याला काय या एकच पण नाही ना सांगून भिंतीला काही ना होणार.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. तर आता उठल्या तरी पण सकाळचं वाजल्यान साडेसहा वाजल्यान. तर आता दुकानावर जायला निघता. आज दोन्ही दुकान लावायची आहेत. आज रविवार आहे ना, म्हणून दोन्ही दुकानं लावायची आहेत. मी फक्त वारावारला जाऊन बसतो. आता मग सोमवार मंगळवार असला तरी मी दुकान बंद ठेवतो. मंगळवार, गुरुवार आणि शनिवार तीन दिवस दुकानं बंद ठेवतो. आणि ते पण काही उपवासाला वारला लगेच दुकानं बंद. आता तीन दिवस झालं बंद आहेत. और हां, गुरुवार झाला, शुक्रवार झाला, शनिवार झाला, तीन दिवस दुकानात झाली बंद. तर आज बरं लवता. आज रविवार आहे ना म्हणून बरं लवता. तीन दिवस झाले हो इथं उभाच ठेवले याला. बरं आज बरं घेऊन जाता. आता जास्ती उभा ठेवला मग तो खर्च तिथं म्हणून. चला आता जायला निघू. ते बघा आई पण आली. तर काही आमचा बंटी आलेला बरेच दिवसानंतर. याला पण टंगरी मोडूनच आला. अरे त्या त्याला बोलवलेला सकाळची, बोलत पायावर लागले येणार नाही बोलता. मग याला बोलवलं मी, बाबा दुकानाने आज रविवार आहे, बंटीचे बरं लागले पण बंटी आपला हजीर त्याला काल याला यायच्या अगोदर. तो सांगतो मी हा बोलतो बरा हा बोलतो ना रे.
हो ना.
का बोलता नाही का तुला?
नाही बोलता येतं ना, हाजीर झालं आता, पण आपण छोटा मोठा काम करू आता.
हा
आता सकाळ सकाळ झोप मोड झाली म्हणजे संपला विषय.
संपला विषय. तर आता याला बर्फाला पाठवता की बाबा बर्फ नाही बर्फ घेऊन ये आपल्यासाठी. या मावरा तर माझ्यासाठी भरलेलाच सगळा. कस्टमर पण आल्या. चला या नाश्ता करायला या. मस्त बोला रे. या साईडला ते या पापलेट, पापलेटाच्या बोटी आहेत ना, पापलेटाच्या आहेत. तर मस्त गरमागरम नाश्ता या करायला या. एक साईडला आई करते नाश्ता. दुपारचा वाजला पावणे एक वाजला. तर आता दुकान बंद करायला येता. आज गिराईक एकदम कमी होता. असं वाटलं रविवार आहे का कस्टमर जास्ती येईन, पण गिराईक एकदम कमी होता. असती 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 येत होता. तर आता येल्या दुकान बंद करून झालेला झालेला नाही, करायचाच बाकी आहे. तर बंद करता घरात जाता, जेवता, मस्त जरा आराम करता. लगेच साडेतीन वाजता आपल्याला आपल्या दुकानामध्ये यायचा.
सगळं फुगल्या.
चला या पहिल्या घरा पहिले आल्या पर पहिले शेट आलेला आपला इकडे हो बघा.
मग काल नाही आलतो मी ह्यान.
मग
काल संध्याकाळची आलतो.
भेटली का नाही?
दोन गावले म्हणा.
बस आता मी तुला देता बघ काकड्या.
म्हणा गवसत ते लोक कलत ते रे बाबा.
कळत नाही म्हणून तर चार लावल्यान, अजून चार लाव.
चार डोलं लाव ना तर पाच डोलं लाव.
चला आता मी बघता कुठं काकड्या. मी मी असा आतमध्ये घुसतो. भीती पण इथं ई बा या आपले डोले ही जे भेटली ना मस्त मोठी.
अरे बाबा, अरे बाबा, अटकलो अटकलो. वा.
एक कुठे झालास तू?
मी इकडं आहो.
म्हणा तीन गावल्या.
तीन गावल्या. अरे बाबा, मला दोन भेटल्या.
तीन गावल्या म्हणा तीन.
सांगू नको.
तुला किती गावल्या?
दोन.
चल नको वाकरू ये.
चल, हारण टोल असेल ना तर इथे ये. इकडं काही नाही. याला एक पण येत नाही का?
हं?
एक पण नाही याला.
मी असतील ना मग.
असले येतात धर ये. येत असतील, येतून ये ठेवले.
ते बेवरं ठेवीत नाही ना.
हा, बेवरं ठेवीत नाही. चला या. झिली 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 सगळी कुठे बिठे जाऊन मागते ही.
तू बघ इथं.
योगी आहे का? काही ना. हे बघा, ह्याला पपई येईल बारीक बारीक. तुम्हाला दाखवू पपई जाम होईल, तुम्हाला दाखवत आता मी. जुली कळला.
अरे टोपी घालून चड्डी घेतली.
<laughs>
हा कुठली वेशनी हे का तू कुठली वेशनी?
चड्डी घातली याला.
धावली बघ यार.
ये बघा, हे पण आमचंच पेरू होते बघा.
चल दुकानावर इथं भेंडीला आला तो जेवायला द्यायचं ना त्याला.
हे बघा, रास यान चालीचे मागच होत आपले.
हा.
ये चला चला या जेवायला या. ये साईडला नुसतं दोन फांगरत सगळ्यांना वेगवेगळ्या चिंबोऱ्या बनवल्या. या मायासाठी असतील, भरलेल्या असतील. चण्या पिठा भरल्या नाही बघा, भरल्या. कारण की हा, कारण की मी अशा चिंबोऱ्या खात नाही, मला डायरेक्ट अशा भरलेल्या जमत नाही. मला अशा चण्या पिठा नसतात तर खायला बाहेर लागतात. या जेवायला या. आणि तू कशाला आला रे इथे? भूक लागली का तुला? भूक? तू नाही जेवायचा बाबा, टाईम आहे अजून तुला जेवायला. हा? नंतर तुला बोलवी ना आरामात. आता जा आई जवळ जा. हा? जा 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 बाबा, जा जा, हुशार पोरे आमचा तू, जा. या जेवायला या, या जेवायला या. या बघा, मला अशी चिंबोर लागतं. ही चिंबोर भरलेली असेल, कारण की लाल लाल दिसतं ना, त्यामुळे त्या असं समजा की चिंबोरी भरलेली आहे. नाही आता भाऊ नाक्यावर त्याच्याला तेव्हा बघा फॅनला बी येऊन टाकला
भावना केव्हा सगळं झाकण द्या त्याच्यात.
तेव्हा ना.
ये ना कवा यो फांदा घे, फांदा तो बघ, फांदा ठेवले तुला.
मला समजतं खा.
फांदा नको, यो मिनी फांदा दिले.
तुम्हीच खा.
बघ लालला यो, यो बघ भरलेला, तो बघ लालला दिसतो बघ.
हा ना.
या चला जायला निघू. चला या रच्च वाजलं, पावणे दहा वाजलं. हा मिनी बघला, मिनी बघला, मिनी बघला, मिनी बघला.
ए ते बसणार नाही रे तू.
हा ये हा हा राहू दे ना, थोडा पुढे येतं ना.
उडा केलं कसं बसते?
अरे इथं गॅप नाही ना, गॅप आहे ना इथं, किला का नाही बसल.
मग तवरी जागा सोडून इकडे या.
अरे मी एक तो तो राहते ना,
हा ते पण पॉइंट आहे, राहू द्या.
तो फोडून काढा.
मग याला मारा ना एक्याला कसं
आणि यानं काय मारते इकडून साईडून
तिथं आपण चार नंबर चार चार नंबरचा खिला आणू.
जा घेऊन ये जा लगेच.
हे वगैरे काल असा घे यार, मित्र आहेस ना तू आपला, मित्र आहेस का नाही तू माझा? ही पॅक करून टाकली अख्खी. चोर घुसता कामा नाही आपल्या घरात, तसा बी येणार बी नाही.
दादा, हे सिलेंडर दे तिकडं.
हा
तुझ्या घरात जाऊन दे.
हो राहू दे आता, सदर राहू दे, प्रत्येक घराचे ना बरोबर.
बरं, खिला कमी बरं.
किल्ला इथं आता हात टाकतो आले ना मध्ये भिंतीचा, त्याच्यामध्ये एवढी गॅप जाते, नाही तर मागे टाकलं मग तिकडून
इथं ना.
राहून दे तर काय फरक पडला?
अरे खिलं ना घुसणार म्हणून
यामध्ये किल्ला नाही बसणार ना मम्मी, मांडल्या बाहेर येतील.
मग काय करत आता त्याला?
यो काढायला लागेल मग आवरा.
तो तोरला तो सगळं याचं आहे.
काय जण कसं शोधा
शोध आहे या भीतीचा या पोरांना.
कुठं टाकू ना लगेच मागे.
अरे कणाचा शो कणाला हो तो औषधा तो शो.
हा ना शोधी कसं शोधे एवढा वेळ काय अरे मापाचा लगेच येऊ टाकू असं मागे पोरवानी पोरू नाही टाकू मागे
हा.
नाही.
काढायला लागेल होतो, नाही तर मांडा बसणार नाही ती मुश्किल आहे.
या आपली टीव्ही आहे, ही पोराई फोडली. हा
आली हा मांडा इथं
डिस्प्लेच घालवला पोराई. बघा आपले भाऊजीने मस्त माप घेतले. तोरा
मापाशी कोयते आता.
कोणत्याचा नाही, भीतीचा म्हणजे एक आणि मांडलीचा खाली पण घेतले.
आणि याला ठेवले सपोर्टला, भाऊजींच्या हातामध्ये वस्ती द्यायला नाही करा. त्याच्यावर कशाला बसतो
I am a helper.
सांगू नको कोणाला.
नशी दिल नशी दिल नशी
तसा तसा ना नाही.
दिल नशी दिल नशी दिल नशी दिल नशी.
हा तुम्ही ब्लूटूथ घेतले.
सावकाश. आयला कालिया एकच पण नाही ना सांगून.
भिंतीला काही नाही होणार.
अरे हो ना, भिंतीला नको, पण तू सारखा तर कर ना नुसतं तू.
असं असं भरल्यावर दिला का तो? हे बघा.
बघला आमच्या भाऊजीला राग आला. तुला का म्हणाले खतरनाक.
सावकाश कर ना जरासा.
बरोबर फोडता का?
हो हो आवाज दिसते ना ती.
मामी ठोकली भिंत.
कसा पुट्टा लावायचा.
खालून कुठला रल्ला तो
यो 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 खालती यो लावा नको.
खालती कशा जातो? आणचं लहान टाकू.
आणि बाबू पण आली बघायला कशी कामं करता कशी नाही.
त्याला वरती घेऊ असा, त्याला खाली टाकू त्याला.
हा त्याला खाली कर.
आणि
बाबू आले आमच्या. बा झोपली.
मस्त झाले.
चला या सगळा फायनली काम झालेला आहे. तेव्हा बघा लास्ट काम होता तो पण करून झालेला. आता यो करायचा, यो सकाळची उद्या आई कोणाला तरी सांगीन करायला. बाकी सगळा एकदम ओके करून झालेला आहे. तर असते हे आता यो इकडं टेबल आहे आणि ती खुर्ची आहे.
दोनच झाले तुला.
असाच लावायचा सगळा सेटअप. कसा खिडकीमध्ये लगेच आवाज द्यायला कोणाला तरी भेटेल, चाय नाश्ता लगे इच्छा पोचव पोचवतील. तो घरा रच्चं वाजल्या ना, पावणे दहा वाजलं तर घरा आलो, दुकानावर गेलतो, मजा आली नाही कारण की आपला बंटी नव्हता, त्यामुळे जरा मजा आली नाही. व्हिडिओ काढता पण थोडा कंटाळा गेला. तर आता डायरेक्ट घरा आल्या ना आपलं भाऊजी बघले ना, रोशन भाऊचे दुकानाचं काम आहे. दुकान दुकाना म्हणजे इथं कसा ऑनलाईन ऑनलाईन पार्सल इथून सगळीकडे आपल्याला पोचवायचं. ते तीन दुकानामध्ये कशी गडबड होतं, इथून जा पार्सल तिकडं, तिकडून जा इकडं, म्हणजे ब बरेच असं मिस्टेक होतं. त्यामुळं बरं इथूनच डायरेक्ट सगळं ऑनलाईन करून जाव. तर झाला आजचा सगळा झालेला. तर मंगळवारी आपले रोशन भाऊचा वाढदिवस आहे. तर बघू आता पुढची सोय उद्या समजा क होन क नाही. तर आता घराने लिहा मस्त अंग धुवून जिता जेवून जिता. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.